चला, या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन. मुख्य सेविका, टी I T, समाज कल्याण, कंबाईन आणि इतर सगळ्या बॅचेस या ठिकाणी आपल्या ॲपवर चालू आहेत. टीसीएस इंग्लिशचा प्रश्न संच क्रमांक सात आपल्या समोर आहे आणि त्यामध्ये काही महत्वाचे प्रश्न आपण बघणार आहे. बघा, मुख्य सेविकेसाठी इंग्रजी तुम्हाला चांगलं करावं लागेल. वीस गुण आहेत. समाज कल्याण गृहपाल महिला असेल किंवा इतर असेल पन्नास गुण आहेत, पंचवीस प्रश्न आहेत. आदिवासी विभागाला सुद्धा पन्नास प्रश्न, हे पन्नास गुण आहेत, पंचवीस प्रश्न आहेत. आणि बऱ्याच जणांचं मला असं लक्षात आलं की इंग्रजीकडे दुर्लक्ष करतायत, चालणार नाही. तुम्ही इंग्रजी इंग्रजीकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्याकडे ते मंडळ जे आहे तुमच्याकडे दुर्लक्ष करेल फायनल सिलेक्शन मध्ये. त्यामुळे आपला आणि इंग्रजीकडे थोडासा वेळ दिला ना, खूप कमी इनपुटमध्ये खूप जास्त आउटपुट भेटतं, ते लक्षात घ्या. थोडीशी हिंमत दाखवावं लागेल, बस जमलं. Out of the given four words only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled. एकच शब्द असा आहे की जो करेक्ट लिहिला गेला आहे, एकच शब्द आहे. बघा, डेफिनेटली, कम्प्लिटली, इन्सिडेंटली, इमिजिएटली, एकच शब्द आहे जो करेक्ट लिहिला आहे, इतर चुकले. तुम्हाला लगेच बघितलं बरोबर येतं. इमिजिएटली मध्ये लगेच आम्हाला कळतं अरे हे जी चुकतंय, इथे डी पाहिजे होतं इमिजिएटली. कम्प्लिटली मध्ये इथे बघा डबल ई काही कामाचं नाहीये, completely L E T L Y पाहिजे, इथे टीच्या नंतर तो ई पाहिजे होता. डेफिनेटली निश्चितपणे हे बरोबर आहे, डेफिनेटली निश्चितपणे, डेफिनेटली. इन्सिडेंटली हा एक शब्द आहे, I N C I D N T A double L Y पाहिजे, इथे इथे डबल एल वाय पाहिजे. इन्सिडेंटली इथे गोळ झालाय, एक नंबरचं उत्तर इथे आलं पाहिजे. स्पेलिंगकडे लक्ष द्यावं लागेल. टीसीएस असू द्या, आयबीपीएस असू द्या, पुढे एमपीएससीच्या मेन्सचे एक्झाम असू द्या, सगळ्या ठिकाणी तुम्हाला येत राहणार आहे. Out of the given option choose the most. आता आपले बरेच विद्यार्थी आहेत जे <clears throat> कंबाईनही देत आहेत आणि ही परीक्षा देत आहेत. तुम्ही जेव्हा इथे मराठी इंग्लिशचा अभ्यास करता हा तुम्हाला मेन्सला कामाला येणार आहे, वाया काहीच जात नाहीये. अभ्यास केला कधीच वाया जात नाही. Out of the given option choose the most appropriate one to fill in the blank. They since four o'clock. बघा आता या ठिकाणी तुम्हाला they dash dash since four o'clock. मग <clears throat> सिन्स हा शब्द ज्या ठिकाणी येतो त्या वाक्यामध्ये कोणता काळ असतो? सोपं, सिंपल, सरळ. त्या वाक्यामध्ये प्रेझेंट कंटिन्युअस काळ असतो. तो कुठे आहे? कंटिन्युअस म्हटलं की तुम्हाला माहिती हे येत नाही. <clears throat> मग काय आता देच्या नंतर हॅव येणार की हॅज येणार हा विषय. पुढे फक्त प्लेइंग येणार की बीन येणार, मुद्दा सोप्पा तुमच्यासाठी. बघा, दे देच्या नंतर हॅज येत नाही. They have been playing since four o'clock.
आणि हा टाईप लय वेळा, अनेक वेळा विचारला गेला आहे, अनेक वेळा. त्यामुळे इथे तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. पुढे मी जातोय. Out of the given four words, only one is not spelled correctly. Find the word that is not correctly spelled. बघा, तुमच्या समोर शब्द आहे विनर, वर्थवाईल, वेदर, वेन्सडे. एकच शब्द आहे ज्याची स्पेलिंग चुकली, इतर तिघांची बरोबर आहे. जसं ग्रामरची स्पेलिंग चुकवतो ना आपण, तसं इथे चुका करू. <clears throat> म्हणजे ग्रामर इथे double M M A R आहे, पण इथे एन ए आर नाहीये, इथे W I double N E R, इथे विनर. इथे चूक झाली आहे. वर्थ वाईल बरोबर आहे, वेदर बरोबर आहे, वेन्सडे बरोबर आहे. पहिल्यामध्ये घोळ आहे. उत्तर तुमचं आलं पाहिजे, उत्तर चुकून चालणार नाही. आणि अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन जर तुम्ही डाउनलोड केलं, त्या ठिकाणी बॅचेसला आता सगळ्यांना आधी नवीन वर्षाच्या शुभेच्छा आहे. मी त्याच्यातला नाही की नवीन आता संकल्प करा, एक दिवस संकल्प करून काही होत नसतं. दररोज आपल्यासाठी नवीन वर्ष असलं पाहिजे, दररोजचा दिवस आपल्यासाठी नवा दिवस असला पाहिजे. मी काही संकल्प नाही केलाय नवीन वर्षासाठी, माझा दररोजचा नवीन संकल्प चालू आहे. तुम्ही म्हणाला असं कसं मास्तर, एक दोन दिवस तर टिकतो ना, करू तर द्या. नवीन वर्षाला संकल्प करून लय फायदा नसतो. ज्याचा डेली जो पेटलेला आहे ना त्याचाच फायदा आहे. एक दिवस लय उड्या मारायच्या काही अर्थ नाही. मी म्हणणार नाही तुम्हाला आज नवा संकल्प करा, पण तुमच्यासाठी ऑफर आणली मी, डिस्काउंट ऑफर आणलेली आहे. सगळ्या बॅचेस ज्या आपल्या आहेत, टी I T मुख्यसेविका, समाज कल्याण, सगळ्या बॅचेस एकदम माफक शुल्कात तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर आहे. तुम्ही नवीन वर्षाची बॅच जॉईन करू शकतात आणि बिनधास्तपणे पुढे जाऊ शकतात. तेवढी मात्र तुम्हाला संधी देतोय. Directions: a sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substituted for the given phrasal verb. बघा, <clears throat> new rules have been laid down to deal with tax evaders. Laid डाऊनच्या खाली अंडरलाईन आहे. वॅकेटेड, एस्केप, डिलीटेड, स्पेसिफाईड. बघा, नवीन रूल जे आहेत have been laid down to deal with tax evaders. Evaders म्हणजे काय? टॅक्स बुडवणारे जे आहेत त्यांच्यासाठी आता नवीन रूल आणलेले आहेत. त्यांच्यासाठी एक त्याला एक विशिष्ट रूप दिलेलं आहे त्या नवीन रूल्सला. लेड डाऊन हा जो शब्द आहे का, ते विशिष्ट रूप देणं, त्याच्यासाठी स्पेसिफाईड हा शब्द वापरावा लागेल त्या फ्रेजसाठी. लेड डाऊन स्पेसिफाईड करायचं आहे, <clears throat> त्याला एका याच्यामध्ये सूत्रात टाकायचंय, त्याला बसवायचंय की असं असं असणार आहे, या या टॅक्स स्लॅबच्या वर असेल तुम्ही तर तुम्हाला टॅक्स भरावा लागेल, एवढं एवढं इन्कम असेल तर. लेड डाऊन स्पेसिफाईड हा त्या ठिकाणी अर्थ होतो आहे.
पुढे जातो मी. A sentence with underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substituted for the given phrasal verb. बघा काय म्हटलंय, पाच नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला वाक्य दिलंय, You shouldn't bring up the topic of his son's intercaste marriage while you are having a chat with him. इथे जे आहे ना, ब्रिंग अपच्या खाली अंडरलाईन आहे. Bring up, introduce into discussion, delete, forget, eliminate, bring up. तुम्हाला आहे ना, आता हे अंडरलाईन मी विसरलेलो आहे, पण त्या तुम्हाला जमलं पाहिजे. अरे कशाखाली अंडरलाईन असू शकते? तुम्ही जेव्हा टेस्ट पेपर सोडवला, अरे वरती तर अंडरलाईन केलेलीच नाहीये. तुम्हाला कळायला पाहिजे की अरे इथे फक्त एवढाच एवढीच एक फ्रेज आहे की जिच्या खाली अंडरलाईन होऊ शकते. तुम्ही इतरांच्या पुढे गेलेले आहात. काय म्हटलंय? You shouldn't bring up the topic of his son's intercaste marriage while you are having a chat with him. त्यांच्यासोबत तुम्ही ते तसं डिस्कस नाही करू शकत. Bring up, introduce into discussion, introduce into discussion, bring bring up. Interesting आहे, महत्वाचं आहे. उत्तर या ठिकाणी एक आलं पाहिजे. पुढे जातोय. Out of the given option, choose the one which is the correct active voice of the sentence given below. म्हणजे तुम्हाला दिलाय पॅसिव्ह, त्याचं करायचं आहे active. Are stories written by you? आता इथे बाय you आहे, पॅसिव्ह आहे. Do you write stories? Did you wrote stories? Have you written a stories? Is stories being written by you? बघा पहिला मुद्दा सरळ सोपं, तुम्हाला माहिती आहे ऍक्टिव्ह मध्ये बाय you येणारच नाहीये, बरोबर आहे. पहिलं कट काय करायचं ते शिकायला, ते शिका. इथे जो हा रिटर्न आलाय हा रिटर्न येऊ कुठून शकतो? रोटचा रिटर्न होणार आहे का? अजिबात नाही. रिटर्नचा रिटर्न जसंच तसं नसणार आहे. याचं बेसिक रूप जे आहे व्ही वनचं रूप असणार आहे इकडे, ते हे असणार आहे write. Do you write stories? मग त्याचं बनतं are stories written by you. आता आर का आला? ती स्टोरीज आहे अनेक वचनी म्हणून आर आला, लक्षात घ्या. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे आपण जातोय. खालील शब्दाची इंग्रजी शब्दकोशानुसार मांडणी करा. शब्दकोशातील मांडणीमध्ये कोणता शब्द चौथा येईल? बघा, propanes, prophet, prong, propene. Interesting आहे. आकाराविल्य क्रम लावा, अल्फाबेटिकल क्रम लावा. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय, उत्तर देता आलं पाहिजे. बघा हे P R P R P R O हे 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 तीन तर गेले, याचा विशेष घेऊ नका. इथून पुढे सुरुवात करा. A B C D F G H I G O P Q R M N O P Q R, म्हणजे इथे एक नंबरला तर एन वाला येतो ना, नंतर मग पी चा सुरुवात होते, मग पी मध्ये सुद्धा ई एक नंबरला येईल, म्हणजे हे दोनला गेलं आमचं. A B C D E F G H हा तीन नंबरला येईल, आणि चार नंबरला काय येणार?
आय चार नंबरला येणार. तुम्हाला काय विचारलं? चौथा शब्द तो प्रोपिन आहे. कळायला पाहिजे बरं. हा टाईप आहे ना स्पेशल आहे, हा टीसीएस स्पेशल आहे. टीसीएस मध्ये काय माहिती का, प्रत्येक परीक्षेमध्ये वेगवेगळे टाईप्स विचारतात ते. असं नाही की तोच टाईप पुढे कंटिन्यू होईल, पण मॅक्झिमम टाईप कंटिन्यू होतात. आम्हाला तिथे काम करावं लागेल. तुम्ही कमेंट्स करत चला, ज्या प्रश्नाचे उत्तर येत आहे, जे काही डाऊट आहे तुमच्या मनामध्ये कमेंट्स बॉक्समध्ये टाकत चला, त्याची दखल घेतली जाईल. पुढच्या लेक्चर्समध्ये तशा सुधारणा होतील. A sentence with an underlined word is given below. Find the word which is most similar in meaning to the underlined word. Most similar synonym. The critical teacher was quick to censor her students for even small mistakes. Criticize, appreciate, inspire, encourage. सरळ एकाच्या खाली अंडरलाईन असणारे तुम्हाला माहित होऊन जातं लगेच. सेन्सर बोर्ड मध्ये तुम्हाला माहिती आहे. आठ नंबरचा प्रश्न आहे. सेन्सर बोर्ड तुम्हाला माहिती आहे. सेन्सर म्हणजे काय? काही वादग्रस्त भाग असेल, काही टीकाग्रस्त भाग असेल, तो वगळण्यासाठी ते चित्रपटांचं सेन्सर बोर्ड तुम्हाला माहिती आहे. मग ते सेन्सर, त्याला दुसरा शब्द येतो क्रिटिसाइज करणे. काहीतरी चुका असलेला दोषयुक्त भाग चित्रपटामधला काढून टाकण्यासाठी सेन्सर बोर्ड असतं आणि तेच इथे आहे. हा प्रश्न वेगळा आहे, हटके आलेला आहे. खालीलपैकी कोणता शब्द तयार होतो दिलेल्या शब्दांमधून? मल्टिप्लिकेशन असा शब्द आहे बघ. Multiplication, mutual, application, limitation, notion. बघा नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता मल्टिप्लिकेशन हा जो शब्द आहे याच्यामधून कोणता शब्द तयार होईल? म्युच्युअल तयार होतोय का? एम आहे, यू आहे, टी आहे, डबल यू या ठिकाणी वरती नाहीये, त्याच्यामुळे हा गेला. बघा पुढे नोशन म्हटलं आपण, डबल ओ आहे का? वर फक्त एकदाच ओ नाही होणार, दोन वापरतात खाली, वरती दोन पाहिजे, ते लक्षात घ्या. लिमिटेशन मध्ये बघा एल आहे वरती, आय आहे, एम आहे, आय आहे, पुन्हा एकदा आय तीन वेळेस येतो, इथे सुद्धा तीन वेळेस आहे, ए आहे, ओ आहे, एन आहे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. मला वाटतं हा जमेल, हा जमेल. ऍप्लिकेशन मध्ये डबल पी ए नाही जमत, उत्तर तुमचं हे आलं पाहिजे लिमिटेशन. त्याला बी म्हटलं गेलं ते खालीवर आले, पण लिमिटेशन हे तुमचं उत्तर आलं पाहिजे, मग तुमचं नामचं जमणार. ओके, प्रश्न असा आहे, सोपा आहे, तिथलच्या तिथे सोडवायचंय, न चुकणार आहे. Out of the given option choose the most appropriate one to fill in the blank. Babur Rana Sanga dash dash at Kanwada. बघा कानवा, कान्हवा. बघा defeated, have defeat, have defeated, has defeat. काय येणार? कोणतं व्हर्ब येणार? काळ कोणता येणार? आता बघा बाबा राणा संगाय म्हणजे काय हो? ऐतिहासिक घटना आहे, इतिहासामध्ये घडलेला आहे, तो पराभूत झाला होता. आता इतिहासात जेव्हा घटना घडते आहे कोणत्या काळात असणार?
<clears throat> हॅज, have हे प्रेझेंट tense आहे, हे डिफिटेड सरळ साधा भूतकाळ, भूतकालीन घटना आहे, बस तेवढं तुम्हाला कळालं ना, विषय मला वाटतं संपवतो, सोपा होऊन जातो विषय तो. आणि तुम्ही अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन घेतलं ना, तुमचा विषय लय सोपा होतो. आणि मुख्य सेविकेसाठी तांत्रिक आणि नॉन टेक्निकल एवढं कव्हर केलंय ना, बस. आता मी काही नवीन लेक्चर सुद्धा त्या ठिकाणी नवीन ऍड केले आहे तुमच्या बॅचमध्ये, महिला आयोग वगैरे असेल त्या संदर्भातले लेक्चर्स. तुम्ही तांत्रिक बॅच घेऊ शकतात, तुम्ही फुल बॅच घेऊ शकता. फुलमध्ये तांत्रिकही आहे, मराठी इंग्रजी <clears throat> गणित बुद्धिमत्ता ते सुद्धा आहे, ते लक्षात घ्या. दोन्ही बॅचेस आहे, टेस्ट पेपर सुद्धा आहे, स्पेशल दहा टेस्ट पेपर फुल आहेत आणि अकरा पेपर तांत्रिकचे आहेत, तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहे. छप्पर फाडके देतोय. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. टी आय टीची बॅच आहे, शिक्षक भरतीवाल्यांसाठी बॅच स्पेशल, शिक्षक भरतीवाल्यांना तर फारच उपयुक्त असे लेक्चर आपण त्या ठिकाणी टाकले आहेत. पीवायक्यू चे लेक्चर टाकतोय आणि इतरही टाकतो आहे. बघा पुढे, A sentence with an underlined idiomatic expression is given. What is the meaning of idiomatic expression? In the blink of an eye in the sentence given below. सरळ तुम्हाला ती इडियोमॅटिक हे दिलेलंच आहे, in the blink of an eye. बघा तुम्हाला वाक्यच दिले आणि त्याचा अर्थ सांगायचा आहे. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला दिलंय the high speed camera reveals how the frog uses its specialized tongue to capture the insect in the blink of an eye. बघा बरं का, वाक्य थोडंसं व्यवस्थित बघितलं ना, the high speed camera reveals, आणि काय रिव्हील्स केले, how the frog uses its specialized tongue to capture the insect in the blink of an eye eye. बघा, very quickly, very slowly, with an injured eye, none of the above. पहिला मुद्दा ही आय आहे का ती कट करा, फ्रेजेस मध्ये ती फसवण्यासाठी असतं. मग हे जे कॅप्चर करतोय, कॅप्चर कसं होणार, ते फास्ट मध्ये कॅप्चर होणार आहे, ते फास्ट मध्ये कॅप्चर होणार आहे, त्याला आम्ही व्हेरी क्विकली म्हणावं लागणार आहे मला. काय <coughs> very quickly in the blink of an eye, very quickly जलदपणे त्या ठिकाणी ते कॅप्चर होत आहे. Out of the given four words only one is not spelled correctly. Find the word is not correctly spelled. Conscious, valuable, violent, unique. एक शब्द इथं चुकतोय. बारा नंबरचा प्रश्न आहे, एकच शब्द आहे जो चुकतो आहे, कसा तुम्ही लिहिणार आहे? C O N C I O U S बरोबर आहे का? C O N C I, इथे डायरेक्ट सी आय नसतो, इथे S C I O U S आहे. पहिला चुकला. व्हॅल्युएबल बरोबर आहे, व्हायलेंट बरोबर आहे, युनिक बरोबर आहे. उत्तर नंबर एक आहे. मी पुढे जातोय.
Out of the given option, choose the one which is the correct uh, indirect speech of the uh, sentence given below. Michael said, "Alas, I have broken my brother's watch." बघा, तुम्हाला काय केलं, इनडायरेक्ट करा करा डायरेक्ट इनडायरेक्ट करा. हे अलास आलंय म्हणजे तुम्हाला माहिती, इथे केवल प्रयोगी वाक्य आहे, इथे उद्गार आहे. उद्गार आहे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की एक्सक्लेम केलेला आहे या ठिकाणी. मग तिथे एक्सक्लेम हा शब्द कोणीच चुकणार नाहीये. तेरा नंबरचा प्रश्न आहे. मग तो Michael exclaim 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 exclaim, पण याच्या पुढचा मुद्दा जो आहे तो सॉरोफुलच आहे. अलास म्हणजे तिथे दुःखाचे आहे. इथपर्यंत ओकेच सगळ्यांचं. पुढचा गेम that that तिथे ओके. विषय कुठे होतोय? विषय काळात होतोय. I have broken म्हटलं, हे जे have broken आहे याचं काय होणार? हॅज ब्रोक होणार, he have broken होणार, he had broken होणार, की he had broke होणार. बस फक्त काळातला बदल करायचा आहे तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट करताना या ठिकाणी. यांनी फक्त तेवढाच घोळ करून ठेवलाय. बघा, हॅवचा हॅज होत नाही, हॅवही होत नाही. हॅवचा हॅड होणार आहे हे पक्क आहे, पण हॅड झाल्यानंतर इथे व्ही थ्री झाला पाहिजे, हॅड ब्रोकन आला पाहिजे, हॅड ब्रोक येऊन नाही चालत. ते चुकलं. तिथे उत्तर तीन आलं पाहिजे, इथे उत्तर तीन आलं पाहिजे, लक्षात ठेवायचंय. पुढे जातो आपण. Out of the four alternative, choose the one uh, which can be substitute for the given word sentence. One of the two days in the year when day and night are of equal length. सरळ one of the two days in the year when day and night are of equal length. त्याला खरा म्हणजे विषुव दिन असा शब्द आहे मराठीमध्ये. दिवस आणि रात्र समान असतो, त्या त्याला आम्ही काय म्हणतो? इक्विनॉक्स, कर्स, बेनेडिक्शन, ओमेन. खरं म्हणजे भौगोलिक संज्ञा आहे, पण माहीत असावी. प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. चौदा नंबरचा हा प्रश्न आहे. त्याला आहे ना इक्विनॉक्स असं म्हटलं जातं. समान दिवस आणि रात्र समान असलेले ती कोणती तारीख असते मला सांगा बरं कमेंट बॉक्स. तर भूगोलाचा अभ्यास असेल, जी केचा अभ्यास असेल तर तुम्ही सांगणार आहात. Choose the word which is most similar in meaning to the given word. Remorse. बघा, R E M O R S E, regret, joy, delight, solace. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रिमोर्स म्हणजे काय? पश्चाताप होणे. पश्चाताप होण्यासाठी हा शब्द वापरला. आणि मग पश्चाताप होणं, मग आपण माफी मागतोय, आपल्याला असं अवघडल्यासारखं वाटतं आहे, त्यासाठी शब्द जो आहे तो रिग्रेट आहे. त्याच्यासाठी शब्द जो आहे तो रिग्रेट आहे, लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा, अरे इकडे राहिले अजून.
Out of the given options, which best expresses the meaning of the given proverb? बघा, तुम्हाला proverb दिलेली आहे. सोळा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे आणि त्या प्रोव्हर्बचा मिनिंग तुम्हाला सांगायचा आहे. Don't cross the bridge until you come to it. बघा, don't cross the bridge until you come to it. You should deal with a problem or situation only when it arise. आता सरळ ही एक proverb दिली आहे, म्हणजे थोडक्यात आपण असा शब्दाचा अर्थ म्हणायचा झाला तर तोपर्यंत ब्रिज क्रॉस करू नका जोपर्यंत तो येत नाही. म्हणजे संधी आल्यानंतर सोनं करा, आधीच नका. हं? मग you should deal with a problem or situation only when it arise. You should start planning and deciding a thing long before it actually arises. It is not safe to cross a bridge. जिथे ब्रिज आलं ते पहिले कट करा. फ्रेजमध्ये असं कधीच नसतं. राहिलं ए आणि बी. सोळा नंबरचा प्रश्न आहे बघा. You should deal with a problem or situation only when it arise. जेव्हा ती समस्या तयार होईल ना तेव्हा ती सोडवा, आधीच त्याच्याबद्दल जास्त विचार करत बसू नका असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढे जातोय मी. Directions. A sentence with an underlined word is given below. Find the word which is opposite in meaning to the underlined word from the given options. He was released after eight hundred sixty five days in captivity. बघा, फ्रीडम. आता इथे रिलीज हा शब्द महत्वाचा आहे आणि कॅप्टिव्हिटी हा शब्द महत्वाचा आहे. तुम्हाला काय विचारलं माहिती का? अपोजिट मिनिंग सांगा म्हटलंय. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मी तुम्हाला याच्या खाली अंडरलाईन करून देतो. कॅप्टिव्हिटी याचा विरुद्धार्थी. कॅप्टिव्हिटी म्हणजे काय माहिती का? बंदिस्त करणे, ताब्यात घेणे. मग फ्रीडम, इम्प्रिझनमेंट, कॉन्फाइनमेंट, अरेस्ट. तुम्हाला कॅप्टिव्हिटीचा अर्थ सांगायचा आहे, ऑपोजिट मिनिंग सांगायचं. आता बंदिस्त करायचं आहे आणि मुक्त करण्यासाठी तुमच्या समोर शब्द सोपा आहे, फ्रीडम. सोपा शब्द फ्रीडम आहे. Out of the given four words, only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled. बघा, डिलेमा, आर्ग्युमेंट, हॅमरस, ऑनररी, स्पेलिंग चुकतायत. अठरा नंबरचा प्रश्न, एकच स्पेलिंग बरोबर आहे, एकच बरोबर आहे. बघा, हे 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 याचा उच्चार डलेमा असा आहे आणि ही बरोबर आहे, ही बरोबर आहे. आर्ग्युमेंटमध्ये हा ई बिनकामाचा आहे. ह्युमरस पाहिजे ते, ह्युमरस. बघा, इंटरेस्टिंग आहे, ह्युमरस एच यू पाहिजे, M O R O U S ही इथे गोळ झाला. ऑनररी, ऑनररी मध्ये हा आय काही कामाचा नाहीये, ऑनररी. आणि इथे हा यू I यायला नको, H O N O R E R Y. सरळ हे फक्त पहिलं जे हे आहे, पहिला शब्द तो या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात ठेवा.
पुढे जातोय आपण. Out of the given options choose the one which is the correction हे corrective sorry correct active voice of the sentence given below. Correct active voice. A cup of coffee was brought to me by her. Active voice करायचं आहे. बाय हर म्हणजे शी पासून सुरुवात होणार आहे. हा जो वाज ब्राउट आहे याचं ऍक्टिव्ह मध्ये काय असणार? Is bringing पासून होणार का तो, की फक्त ब्रिंग पासून होणार, ब्रॉट पासून होणार, वाज ब्रिंगिंग पासून होणार? सरळ हे उत्तर तुमचं रेडी असलं पाहिजे. बघा ब्रिंगिंग I N G आला असता, वरती बिंग वापरावा लागला असता. ओके, बघा इंटरेस्टिंग आहे. मग इथे वाज ब्रिंगिंग हे दोन तर पहिले कट करा. <clears throat> एकोणीस नंबर मध्ये दोन पहिले ऑप्शन कट करा. मग फक्त ब्रिंग मी म्हणणार की ब्राउट मी म्हणणार? हा जो वाज ब्राउट आलाय ना, हा ब्राउट मी पासून येणार आहे. ब्राउट मी, ब्राउट पासून वाज ब्राउट तयार होणार. इथे उत्तर सी आलं पाहिजे, उत्तर सी आलं पाहिजे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना समाज कल्याण भरतीचे टेस्ट पेपर पाहिजे, सगळेच मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळे पेपर्स आणि स्पेशल पाच टेस्ट पेपर ते या नंबरला भेटतील. तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. समाज कल्याणचे डेमो पेपर पाठवा म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी डेमो पेपर त्याचे डिटेल्स भेटतील. आणि मुख्य सेविकेचे ज्या विद्यार्थी मैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा तांत्रिकचे अकरा सराव पेपर आतापर्यंत आपण तयार केले आहेत ते, त्याच्यानंतर दहा फुल पेपर शंभर शंभर प्रश्नांचे आणि इतर मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळे, हे सगळं तुम्हाला या नंबरला भेटेल. व्हॉट्सअपला मेसेज करा, डेमो पेपर पाठवा म्हणून, तुम्हाला demo paper Q R code त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. तुम्हाला त्या ठिकाणी ते आवडलं, एक पेपर सोडवून बघा आणि नंतर तुम्ही त्या ठिकाणी ते मागवू शकतात व्हॉट्सअपला. आज माफक शुल्कामध्ये तुम्हाला हॅपी न्यू इयर ऑफरमध्ये ते आपण देतो आहे. आज आणि उद्या पुढचे दोन दिवस ती ऑफर असणार आहे. पटकन मेसेज करत चला, मला डिटेल्स येत जातील. Out of the given option choose the one which is the correct indirect speech of the given sentence given below. बघा indirect speech. The teacher said to me you answered correctly. You answered correctly. The teacher says, says येईल का? I answered correctly, I have answered correctly, I had answered correctly, I was. बस संपला विषय. तुम्हाला आहे ना फक्त काळाकडे लक्ष द्यायचंय. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे जे आन्सर्ड आलंय ना याचं इनडायरेक्ट तुम्ही कसा कसा करणार? फक्त आन्सर्ड तर होणार नाही, have answer होणार नाही, वाज आन्सरिंग होणार नाही, हॅड आन्सर्ड, काय हॅड आन्सर्ड, आन्सर्डचा हॅड आन्सर्ड असा या ठिकाणी होतो आहे. सी नंबरचं उत्तर तुमचं असलं पाहिजे. <clears throat> अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन, समाज कल्याण भरतीची टेस्ट सिरीज, समाज कल्याण भरतीची नवीन बॅच तुमच्यासाठी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लेक्चर आवडला असेल, नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळी लाईव्ह सेशन होईल दहा वाजता, त्याला जॉईन व्हा. आपण आता करंट अफेअरचे मी ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर तीन महिन्याचे बेसिक चे व्हिडिओ लेक्चर्स आणि त्याच्यावरच्या पन्नास पन्नास प्रश्नाच्या टेस्ट तुमचे मी लाईव्ह घेणार आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनमध्ये बॅचेसच्या विद्यार्थ्यांचे. चला, सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. थांबूया, धन्यवाद.